तर आपली ही बोंबलाची चटणी इथे तयार झालेली आहे. बघा किती छान दिसते. तर नमस्कार, आज आपण दाखवणार आहोत बोंबलाची सुक्या बोंबलाची चटणी. इथे मी डिशमध्ये सर्व केलेली आहे आणि आपण बोंबलाची चटणी आज आप दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये. तर एका कढईमध्ये मी तेल फोडणीला घातलं होतं, लसूण घातली होती फोडणीमध्ये. तेल गरम झाल्यावर मी लसूण फोडणीला घातली. लसूण लालसर होतानाच मी कांदा म्हणजे दोन मोठे कांदे बारीक चिरून मी ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. हे बघा, सगळा कांदा मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि आपल्याला हा कांदा चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतत असताना आपण सगळा कांदा आपला व्यवस्थित परतला गेला की नाही याचं काळजी घ्यायची आणि हा कांदा आपल्याला पूर्णपणे ट्रान्सपरंट परतून झाला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे कढीपत्त्याची पाच सहा पानं. तर ही जी बोंबलाची चटणी आपण बनवणार आहोत ती बनवून तुम्ही ब नक्की बघा. एकदा बनवाल तर बोटे चाखून खाल, इतकी छान ही बोंबलाची चटणी आपली होत असते. इतके सुंदर होते ना की तुम्ही परत परत बनवाल. मग ही बोंबलाची सुक्या बोंबलाची जी चटणी बनवणार आहोत, मग तुम्ही ती भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, चपातीसोबत खा. हे बोंबील मी इथे धुवून घेतलेले, भाजलेले नाहीत हे बोंबील. हे जे सुके बोंबील आहेत ना ते मी भाजलेले नाहीत, फक्त धुवून घेतलेले आहेत. हे जाडे बोंबील आहेत जरा, आणि त्याची आपण चटणी करणार आहोत. तर असे हे बोंबील एकदम खायला एकदम चविष्ट, तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. आता मी जे पद्धतीने बनवणार आहे त्या पद्धतीने इथे आपण आता कांदा घेतला, पहिल्यांदा लसूण ठेचून घातली तेलामध्ये, मग कांदा घातला. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घातलेले आहे, कढीपत्ता पण घातला आणि इथे मी ना तीन टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत. म्हणजे दोन मोठे कांदे आणि तीन मोठे टोमॅटो आपण इथे बारीक चिरून घेतलेले आहेत. बघा, कांदा टोमॅटो आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तो टोमॅटो छान मॅश झाला पाहिजे, अशा तऱ्हेने आपण तो परतून घ्यायचा आहे. आता एका साईडला आहे ना, आता संध्याकाळचं जेवण चालू आहे ना, तर एका साईडला मी भात ठेवला आहे. एक वाटी भात मी घातला होता, एक वाटी तांदूळ त्याचा भात आहे. आणि इथे साईडला मी काय करते, आपली कांदा लसूण परतवत होते.
आता आपल्या व्यवस्थित बघा कांदा टोमॅटो व्यवस्थित मॅश झालेले आहेत. मगाशी किती कांदा दिसत होता जास्त, आणि आता बघा कांदा टोमॅटो एकदम मॅश झालेले आहेत, त्यामुळे ते आता थोडे वाटत आहेत. त्याची क्वांटिटी आता शिजल्यामुळे कमी क्वांटिटी झाली आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा आपला मालवणी मसाला घातलेला आहे. हे छानपैकी पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. एकदम छान असं एकजीव झालं पाहिजे बघा. अशा पद्धतीने आपण कांदा टोमॅटो परतून घ्यायचा. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कारण म्हणजे एक दोन चमचे पाणी घालायचं की जेणेकरून आपला कांदा टोमॅटो कढईला करपणार नाही, लागणार नाही यासाठी, आणि आपले सगळे मसाले व्यवस्थित एकरूप होतील. आपण याच्यामध्ये जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे. याच्यामध्ये आपण फक्त बेसिक मसाला म्हणजे काय घातलेला आहे, हळद आणि तिखट, कांदा टोमॅटो कढीपत्ता हळद आणि तिखट. आता इथे आपला भात बघा, भातातलं पाणी आटलेलं आहे. मी चमचा फिरून भात एकसारखा वर खाली करत आहे. तर आपला हा भात आता आपण दमत ठेवायला ठेवायचा, एकसारखा केला व्यवस्थित. आणि इथे पण आपले टॉ कांदे टोमॅटो आपण तिखट हळद घातलेला आहे, मालवणी मसाला घातलेला आहे. आणि आता आपण तेल सुटेपर्यंत हा जो मसाला आहे तो आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचा. बघा मगाशी कांद्यांची क्वांटिटी किती दिसत होती आणि आता बघा किती दिसते. आता याच्यामध्ये आपण जे आपले बोंबील होते, सुके बोंबील जे आपण धुवून घेतले होते स्वच्छ पाण्याने, हे थोडे जाडे बोंबील आहेत, ते आपण ह्याच्यामध्ये परतवून घ्यायचे आहेत. हे बघा त्याचे तुकडे बघा एकदम बारीकही नाही आहेत आणि एकदम मोठेही बोंबिलाचे तुकडे ठेवलेले नाही आहेत. मीडियम साईजला आपल्याला हे बोंबील कट केलेले आहेत आणि हे बोंबील आपण ह्या कांदा टोमॅटोच्या मिश्रणामध्ये घालायचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये घातलं कोकमाचे दोन तीन साली घातल्या आणि एका मिरचीच्या दोन तुकडे केलेले आहेत. वरून कोथिंबीर आपण घातलेली आहे. तर हा जो काही मसाला आहे एवढाच आपल्याला वापरायचा आहे. बघा आता नॉनव्हेज आहे त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये कोकम टाकलेलं आहे. सुकट म्हणजे सुकी मच्छी असल्यामुळे, सुके बोंबील असल्यामुळे आपण ह्याच्यामध्ये काय टाकलं, कोकम टाकला आणि बारीक गॅसवर ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये काय केलं आपण, मीठसुद्धा घातलेलं आहे. बघू शकता तुम्ही चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपल्या इथे सगळं घालून झालेलं आहे, सगळं व्यवस्थित परतवूनसुद्धा झालेलं आहे. आपले बोंबील आता आपण काय करायचे, शिजत ठेवायचे आहेत.
बघा आपले बोंबील. यासाठी आपण शिजत ठेवण्यासाठी काय करायचं, झाकण ठेवायचं बारीक गॅसवर आणि पाच मिनिटांनी हे मी सर्व केलं आहे. बघू शकता हे आपले सुक्या बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून पहा तुम्ही ही रेसिपी. तुम्ही ही बोंबलाची चटणी, सुक्या बोंबलाची चटणी भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. धन्यवाद.